या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी स्वतः फॉर्म भरून महिलांना मदत केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी महिलांचा फॉर्म स्वतः त्यांनी भरून दिलेला आहे. महिलांना त्या मदत करत आहेत. स्वतः फॉर्म भरून देऊन या योजनेसाठी महिलांना थेट मदत करत आहेत. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही महत्त्वाची बातमी आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील या महिलांना स्वतः फॉर्म भरून देऊन मदत करत आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय.
महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, लग्नापूर्वी नाव काय होतं?
मंगल मंगल भास्कर आदमाने.
ताईच म्हणत होते. हां, श्रीकांत जमादार.
मंगल.
भास्कर आदमाने माहेरचा
तू ये ना शेजारी.
हां,
भास्कर इथं ये ना.
आदमाने.
मंगल भास्कर
आदमाने.
आदमान.
आदमाने का?
हम्म.
लग्नानंतरचं नाव मंगल.
मंगल श्रीकांत जमदाडे.
जन्मतारीख ताई?
आधार कार्डवरली देऊ का?
हम्म.
कारण की चेंज आहे ना, म्हणून म्हणलं.
ते पाठीमागं काय नाही लिहायचं का?
एक एक
कि कोणतं वर्ष आहे?
जानेवारी एक एक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
नाही नाही वर्ष. हा, म्हणजे पासष्टच्या आतलं आहे ना, म्हणजे काय एक
हां, एक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
ओके.
आणि हा पत्ता, ॲड्रेस
काय पत्ता? जे शुक्रवार पेठ.
शुक्रवार पेठ, जिजामाता नगर.
शुक्रवार पेठ,
जिजामाता नगर.
नगर, तुळजापूर, उस्मान
हम्म.
उस्मानाबाद लिहिलं मी आधार कार्ड. जन्माचं ठिकाण ताई?
मुंबई.
गाव शहर मुंबईमध्येच झालं का?
हम्म, हम्म.
मोबाईल नंबर सांगा.
फास्ट घ्या, फास्ट म्हणजे वेळेवर.
कोण?
नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर
साठ बत्तीस त्रेसष्ट.
बत्तीस त्रेसष्ट. आधार क्रमांक हा आहे का ताई?
हम्म, हा.
Eight six two seven five five seven four four seven zero two.
मोठ्यानं बोला, आवाज येऊ द्या तुमचा.
बरोबर आहे? इतर विभागाकरताचे काही लाभ नाही ना घेते?
नाही नाही.
पगार वगैरे असं?
हा, ती तुम्ही.
वाईट म्हणत.
हम्म.
बँक खात्याचा तपशील. बँकेचं नाव?
State bank.
State भारतीय स्टेट बँक लिहू का?
हो.
भारतीय
स्टेट बँक.
त्या नावानेच आहे ना ताई? मंगल श्रीकांत
जमदाडे.
आणि खाते क्रमांक ताई? हा अकाउंट नंबर थ्री वन झिरो आलं ना?
Three one zero seven
Three one zero seven eight three five six
eight three five six five eight
five two.
eight two. I F C number असेल ना? आहे आहे S B
S B I
N triple zero.
N zero. Aadhaar कार्डचं जोडलंय?
हो, आधार कार्डचं.
सून आहे का? हुशार आहे.
हम्म.
झालं ताई, तू चेक कर नंबर, कोड नंबर बँकेत.
हो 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 चालेल.
पुन्हा एकदा लिहू का इथं जरा फाईल असं का कळतंय?
नाही, कळलं ना.
इथं सही करा.
वाढले.
काय?
हा,
इथला फक्त.
सांगितले मंगळागौरीला सांगितले त्या.
हो का? मंगळागौरीला कुठे तुम्ही आला होता?